चिकन. आज आपण बनवूया घरगुती काळ्या मसाल्यातील चिकन सुक्का. त्यासाठी इथे मी चिकन घेतलेले आहे. सर्वप्रथम आपण आता चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आपण आता चिकन बॉईल करण्यासाठी पातेलं ठेवून घेऊ. पाणी, हळद, चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता आपण चिकन अर्धा तास असंच चुल्यावरती शिजवून घेऊ. बघू शकता आपलं चिकन आता बॉईल झालेलं आहे. आपण आता पॅनमध्ये तेल टाकून घेऊ मसाला भाजण्यासाठी. इथे मी एक वाटी खोबरं घेतलेले बारीक चिरून, ते आपण आता व्यवस्थित परतून घेऊ. मी 3 मिडियम साईजचे कांदे घेतलेले, ते पण टाकून घेऊ. ते गोल्डन ब्राऊन कलर होतोपर्यंत व्यवस्थित परतून घेऊ. आपला आता कांदा आणि खोबरं व्यवस्थित परतून झालेला आहे. इथे मी लसूण घेतलेला आहे सोललेला, डाळ्या, इथे काही खडे मसाले घेतलेले आहे, दालचिनी, काळी मिरी, लवंग, तेजपत्ता, दगडफूल, अख्खा धना, अद्रक, हिरवी मिरची परतून घेऊ आपण. 2 ते 3 मिनिटं आपण अजून मसाले असेच परतून घेऊ. चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता. मसाले छान आपले असे भाजून झालेले बघू शकता, चांगला कलर पण आलेला आहे त्याला. आपण आता हे सर्व मसाले एकदम बारीक फाईन पेस्ट तयार करून घेऊ. आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ. जिरं, कढीपत्ता, आपलं काळ्या मसाल्याचं वाटण, आपण आता वाटणला चांगलं तेल सुटोस्तोपर्यंत परतून घेऊ व्यवस्थित.
काश्मीरी लाल मिर्च पावडर, किचन किंग, धना पावडर, चिकन मसाला, गरम मसाला आणि हा आमचा घरगुती काळा मसाला. व्यवस्थित मसाले मिक्स करून घेऊ ग्रेव्हीमध्ये. आपला आता काळा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये बॉईल केलेलं चिकन टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, चिकन, चिकन मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपलं घरगुती काळ्या मसाल्यातील चिकन सुक्का बनवून तयार आहे. आपण सर्व करून घेऊ.